सध्या संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. एकीकडे प्रचाराची धामधूम सुरू आहे, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख, देशाचे माजी कृषी तथा संरक्षण मंत्री शरद पवार यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिलेली आहे. एका वृत्तपत्राला मुलाखत देत असताना शरद पवार यांनी अनेक मोठे वक्तव्य जे आहेत ती या मुलाखतीच्या माध्यमातून केल्याचं पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर अनेक प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात असं विधान याच मुलाखतीमध्ये शरद पवार यांनी केल्यानं राजकीय वर्तुळामध्ये अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. या मुलाखतीमध्ये बोलत असताना शरद पवार यांनी असं म्हटलेलं आहे की लोकसभा निवडणुकीनंतर अनेक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील. आम्ही सगळे वैचारिकदृष्ट्या नेहरू आणि गांधींचे वारसदार आहोत. 1977मध्ये विरोधी पक्षांकडून पंतप्रधान पदाचा चेहरा देण्यात आला नव्हता निवडणुकीपूर्वी. निवडणुकीनंतर मोरारजी देसाई यांच्या गळ्यामध्ये पंतप्रधान पदाची माळ जी आहे ती टाकण्यात आली होती. आत्ताच्या घडीला मोरारजी देसाईंपेक्षा काँग्रेस नेते वायनाड आणि अमेठीचे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत राहुल गांधी यांना मोठा जनाधार पाहायला मिळतोय आणि त्यामुळं त्यांनी अनेक खुलासे जे आहेत ते या मुलाखतीच्या माध्यमातून अनेक गौप्यस्फोट जे आहेत ते केल्याचं पाहायला मिळतंय. पुढं बोलत असताना शरद पवारांनी असं देखील म्हटलेलं आहे की राहुल गांधींचा जनाधार मोठा आहे, समविचारी पक्षांबरोबर काम करण्यासाठी uddhavthackeray सुद्धा तयार आहेत आणि याबाबतचे जे निर्णय आहेत ते आम्ही सगळे सामूहिक पातळीवर मिळून घेणार आहोत. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष जो आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आहे जो आहे तो काँग्रेसमध्ये विलीन होणार का? कारण शरद पवारांच्या या विधानामुळे तसेच राजकीय वर्तुळामध्ये तर्कवितर्क जे आहेत ते लढवले जात आहेत. मध्यंतरी सुद्धा अगदी 2 महिन्यापूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष जो आहे तो काँग्रेसमध्ये विलीन होईल अशा चर्चा ज्या आहेत त्या झाल्या होत्या. मात्र पुण्यामध्ये जयंत पाटील असतील किंवा प्रमुख जे नेते आहेत त्यांनी या सगळ्या चर्चा निराधार असल्याचं म्हटलं होतं. मात्र आता स्वतः शरद पवार यांनी त्या संदर्भातलं वक्तव्य केल्यानं, स्वतः शरद पवार यांनी असं विधान केल्यामुळं की लोकसभा निवडणुकीनंतर अनेक पक्ष जे आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होतील म्हटल्यामुळं पुन्हा या सगळ्या चर्चा ज्या आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होण्याच्या ज्या चर्चा आहेत त्या चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक खुलासे खरं तर शरद पवार यांनी या वृत्तवाहिनीच्या मुलाखतीमध्ये केल्याचं पाहायला मिळतंय, वृत्तपत्राला मुलाखत देताना केल्याचं पाहायला मिळतंय. सोबतच वैचारिकदृष्ट्या आम्ही नेहरू गांधींचे वारसदार आहोत असं देखील शरद पवार आपल्या याच मुलाखतीमध्ये म्हटल्याचं पाहायला मिळतंय. अनेक तर्कवितर्क त्यामुळं लढवले जात आहेत. आपण जर बघितलं तर 2019 नंतर देशाचं राज्याचं राजकारण जे आहे ते कुठेतरी वेगळ्या ट्रॅकवर गेल्याचं पाहायला मिळतंय. अनेक मोठ्या घडामोडी, घटना घडामोडी घडल्याचं पाहायला मिळतंय. सुरुवातीला शिवसेना विखुरली गेली, शिवसेना फुटली, एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि शिवसेनेमध्ये 2 गट पडले. त्यानंतर स्वतः ajitpawar यांचे, शरद पवार यांचे पुतणे असणारे ajitpawar यांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केलं, ajitpawar वेगळे झाले. आता अनेक घटना घडामोडी, त्यानंतरही राज्याच्या राजकारणामध्ये स्थिरता घडताना आपल्याला पाहायला मिळालं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीनंतर 2 दिवसापूर्वी पृथ्वीराज चव्हाण यांनीही लोकसभेनंतर जे आहेत ते 6 पक्ष राहतील, 2 पक्ष जातील असं म्हणत अप्रत्यक्षरित्या शिंदे गट आणि दादांवर जो आहे तो राज्यामध्ये टोला लगावल्याचं पाहायला मिळालं होतं, निशाणा लगावल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर आता देशपातळीवर शरद पवारांनी केलेलं विधान, त्यामुळं हे कोणते छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार, स्वतः राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, शरदचंद्र पवार पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार का, या चर्चांना उधाण आलेलं आहे. प्रत्यक्षात मात्र आपल्याला आता शरद पवारांच्या या विधानामुळं विधानसभा निवडणुकीनंतर काय घडामोडी होतात हे पाहण्याकडे लक्ष आपलं असणारच आहे आणि हे पाहणंच जे आहे ते आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.